हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर आलेलो आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करत आहे. मित्रांनो, आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ. दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर श्रावण मासाला सुरुवात होईल. मित्रांनो, कृष्ण पक्ष कृष्ण पक्ष आहे सध्या. दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. ही मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. दुपारी एक वाजून सव्वीस मिनिटानंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटानंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे नागकरण आहे. दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर किंस्तुक करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून वीस मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र देखील कर्क राशीत असेल, गुरु वृषभ राशीत तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत सकाळच्या. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञाय प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी सहस्रनामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे पुष्य नक्षत्रे सिद्धी योगे नागकरणे अमावस्या शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातळ संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून घे मित्रांनो. मित्रांनो, इतिहास या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या संकल्पामध्ये नवीन संकल्प तयार करून त्यामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त विभाग मध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी प्रमुख अशा एकही मुहूर्त नाही मित्रांनो. यात प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे, तसेच उपनयन करणे, विवाह करणे, वास्तुशांती करणे, भूमिपूजन व पायाभरणी करणे, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे इत्यादी येतात मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपणास सांगणे आहे की ज्यावेळी अशा परिस्थितीत एकही मुहूर्त नसतो त्यावेळी मला मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यात काही तथ्य नसते मित्रांनो. तो मुहूर्तच मुळात नसतो, त्यामुळे आपली जी धार्मिक विधी आहे ती संपन्न होणार नाही, झाली तरी त्याचे फळ आपल्याला शून्य मिळणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. ना पुरोहितांच्या कलाने किंवा आपल्या कलाने दोघांनाही यामध्ये फायदा नसणार आहे मित्रांनो.
मित्रांनो, आता इतर पंचांगातील काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्ध मित्रांनो वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाहीये मित्रांनो. दिन विशेष मित्रांनो दर्श अमावस्या आहे. ही अमावस्या आज दुपारी सुरू होऊन उद्या दुपारपर्यंत असणार आहे मित्रांनो. या आषाढी अमावस्येला आपण दीप अमावस्या असेही म्हटले आहे मित्रांनो. तेव्हा या अमावस्येला शक्यतो रात्रीच्या वेळी आपण दीपपूजन करायचे आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तोही आपण पाहू शकता. घरातील सर्व दिव्यांची साफसफाई करून त्यात दीपदान करायचे आपण आपल्याच घरामध्ये देवघराच्या बाजूला चौरंग मांडून त्यावर सर्व दिवे ठेवून पंचोपचार त्यांची पूजा करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. अमावस्या श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. या तिथीवर आपले कोणी पूर्वज जर दिवंगत झाले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला आपल्या राहत्या घरी किंवा निव शेत तीर्थक्षेत्री पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करायचे आहे. अपराह्न काळामध्ये विधिवत करायचे पंडितामार्फत, तेव्हाच आपली पितर सेवा जी आहे श्राद्धाची ती आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, नक्त व्रतारंभ देखील आजपासून होत आहे. हे नक्त व्रतारंभ म्हणजे दिवसा पूर्ण दिवसभरामध्ये सूर्योदय ते सूर्यास्तामध्ये आपल्याला एखादा पदार्थ खायचा आहे. सर्वच पदार्थ खायचे नाही, दोन खायचे नाही, चार खायचे नाही. एक पदार्थ खाऊन त्याच वेळी आपल्याला पाणी ग्रहण करायचंय, जल ग्रहण करायचंय, बस. यानंतर आपल्याला काही करता येणार नाही मित्रांनो. आणि जरी केले तरी त्याला नक्त व्रत असं म्हणता येणार नाही. आणि मग सायंकाळनंतर जे काही आपली पूजा अर्चा असेल ते केल्यानंतर आपल्याला भोजन करण्यास हरकत नाही मित्रांनो. पण एवढ्या एका पदार्थावर पाणी पिऊन आपल्याला हे नक्त व्रत चरण होत असेल तर अवश्य करावे ज्याला होत असेल. पण माझ्या मते असे अवघड जे आहेत व्रत करू नये मित्रांनो. त्यांनी आपली श्रद्धा दृढ होईल अशातला भाग नाही मित्रांनो.
कारण ही श्रद्धा कायमस्वरूपी असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी कुठल्याही व्रताची गरज लागत नाही. जर आपल्यास करण्यास करायचे असेल तर आपण करू शकता, पण या पद्धतीने केले तरच त्याला नक्त व्रताला म्हणतात. किंवा दिवसभरामध्ये आपण एकदाच दुपारी भोजन केले, दुपारी म्हणजे कोणी सकाळी, कोणी दुपारी, कोणी संध्याकाळच्या आत करतं, त्यातलाही प्रकार नाही चालणार मित्रांनो. एकदा भोजन म्हणजे भरपूर जेवण करणार, संध्याकाळी मग काही नाही घेणार किंवा काहीतरी उपवासाचा पदार्थ घेणार, त्यालाही नक्तव्रत म्हणता येणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यापेक्षा न केलेले बरे मित्रांनो. असे अवघड व्रत अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला जर काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर करू शकता, फक्त पुढे ते कधी खंडित होऊ नये याची दक्षता आपल्याला घ्यायची, अन्यथा दोष आपल्याला लागतील मित्रांनो. आणि जे रेग्युलर आहे ते आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, कारण राहूचा प्रभाव हा जबरदस्त असतो, त्यामुळे आपली कामे यशस्वी होतीलच असे नाही मित्रांनो. त्यापेक्षा आपण इतर वेळेमध्ये आपली कामे संपन्न करण्याचा प्रयत्न करा, त्यात आपल्याला यश प्राप्त होण्याची शक्यता जास्त राहील. प्रमुख वक्री ग्रह मित्रांनो शनी वक्री आहे. याचे शुभाशुभ फळ जातकांना त्यानुसारच मिळतात मित्रांनो, ज्यानुसार त्यांना शनी आहे त्यांच्या जन्मकुंडलीला. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.